मेरा निवेदन है, कृपया।
बुरहाणपूर आहे ना माझ्या आत्याचं गाव आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी गणपती बघायला स्पेशल बुऱ्हाणपूरला यायचो. ज्येष्ठा गौरी आली, कशी आली, सोन्याच्या पाऊली आली.
गाडी चालवतोय का तू? चालवतोय.
बाय. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. महालक्ष्मी आज बसणार आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत बुऱ्हाणपूरला मामी आजींच्या घरी. सो आज सगळीकडेच महालक्ष्मी बसणार आहे आणि सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आम्ही निघालेलो आहोत जळगाव बुऱ्हाणपूरला जायला. पुसा जळगाववरून सगळेजण गाडीवर बसले. आमच्या राजाची झोप झाली आहे का? आणि <clears throat> अबोली चालवते गाडी. हो हो, रस तिने सांगितले मला व्हिडिओ करायला. हायवेला अबोली गाडी चालवून राहिली, दादाच्या बाजूला बसून इन्स्ट्रक्शन देणं चाललेलं आहे.
घट्ट घट्ट नको धरू, थोडं थोडं इकडं.
So keep it up, keep it up. चला चला, अच्छे से गाडी चलाओ.
शंभू, आपण कुठे थांबलोय?
हा शंभू, पप्पा काय म्हणताय?
कुठे थांबलोय आपण? इकडे बघ.
मी काय खाल्लं दाखवून दे आजून.
काय खाल्लं तू? काय खाल्लं?
कॅडबरी.
कॅडबरी खाल्ली.
चलो बाबा तिकडे आता.
वा, पाणी बघ किती सुंदर आहे आणि अथांग आहे पात्र,
काय शंभू? आणि आता आम्ही कुठे थांबलेलो आहे? आम्हाला जायचंय बुऱ्हाणपूरला. आणि बऱ्हाण
सुंदर, फार छान दिसत. हा पांड्या, कुठे होता? गाडीवर बसतो तू? माझ्या स्टेअरिंग वरती बसतो. गाडी चालवतोय का तू? चालवतोय? इकडे बघ,
शंभू, बीपी वाजवून दाखव बीपी.
एवढा आनंद.
पीपी वाजवून दाखव बरं.
आणि पाणी का swish swish the wipers on the
नको नको, पूर्ण खराब करतो तो.
हे बा, हे बा, हे बा, हे बा, स्वीट स्वीट.
swish swish swish. चाल इकडे ये.
हे बा,
सगळी तयारी करून झाली आहे, आता फक्त मुख आणायचे राहिले आणि त्यासाठी आम्ही चाललो आता मुख आणायला. यांच्याकडे तीन बाळ असतात. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आहे. चला, ही देवघर वर आहे आणि देवघरातनं खाली महालक्ष्म्या न्यायच्या आहेत. काकूंचं चाललंय पूजा करणं. शंभू टाळ वाजव शंभू. काय नाही, जेव्हा म्हणावं शंभूला तेव्हा शंभू वाजवत नाही. सुंदर बघा
हे उघडा इकडे चला.
किती छान नथ घातली आहे त्यांना.
तुला वाटलं आता करू चला कार्यक्रम.
हो, बंद केलंय. तुला कुठे जायचंय? तिकडे बंद आहे आता.
नीलिमा आजींचं चाललंय पाऊलं काढणं.
तो कसे फ्लॅश चालू ठेव आपल्या
हो चालू आहे चालू आहे. शंभूराजे तिकडे आहेत.
दुसऱ्या मोबाईलचा.
चला काकू आता घेणार आहेत महालक्ष्म्या आणि घेऊन खाली जायचंय आपल्याला. ज्येष्ठा गौरी आली कशी आली सोन्याच्या पावली आली, कनिष्ठा गौरी आली कशी आली सोन्याच्या पावली आली असं म्हणत म्हणत काकूंनी गौराईचं मुख देवाकडे करत असं उलटं त्यांना यावं लागतं. तर काकू छान आल्या. काकू नंतर कोणी खाली आलेलं चालत नाही, कारण गौरींचं मुख हे देवघराकडे होतं. काकूंना नेहमीची सवय असल्याने मात्र काकूंसोबत कोणीतरी एक जण लागतं म्हणून आई थांबल्या होत्या आणि काकू आला. ज्येष्ठा गौरी आली कशी आली सोन्याच्या पावली आली, कनिष्ठा गौरी आली कशी आली सोन्याच्या पावली आली असं म्हणत काकूंनी गौराई आणल्या. सगळेजण आलेत महालक्ष्म्यांसाठी. आम्ही शंभू काय चाललंय?
याचे रील्स पण बनवले.
हो हो बनवले मी यावर. हो हो
हळू हा, दे रे दे रे. हो हो, दे हे घे ग बाई का धरून घे असं. हा हा, बस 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 बस. विलास.
मुख ठेवले जातात ते आता. काकू वरून खालपर्यंत येताना अगदी उलट्या उलट्या आलंय पूर्ण. आणि आता इथे आल्यानंतर काकू आणि या आजी दोघं जण मिळून मुख ठेवणार आहेत. सगळी तयारी त्यांनी सकाळीच करून ठेवलेली होती, फक्त आता मुख लावायचे राहिलेत.
शंभू मागे भेटलं इकडे का इकडे Kajal इकडे करू का इकडे? इकडे इकडे
इकडे या. हा करा अजून थोडं डावेकडे. हा बस बस बस, थोडं अजून करा, थोडं अजून थोडं.
थोडं अजून कर
आई तुमच्या साईडला सरकवा थोडं. हो तुमच्याकडे, हा तुमच्याकडे,
सारखं वाय अजून.
हा थोडं अजून करा आई, अजून थोडं. हा बस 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 बस, झाला व्यवस्थित आहे अगदी. आता चेहरा काय तो हा पडदा दूर हो, पडद्याच्या दूर हो. हे जे मध्ये ऑरेंज कलरचा फेटा बांधलेलं बाळ दिसतंय ना, हे गोकुळाष्टमीच्या वेळेला श्रीकृष्ण म्हणून याचा याला पाण्यात घातलं जातं. सगळ्यांच्या पदरात जे दिलं जातं ते हे बाळ आहे. दुसरं बाळ खाली आहे आणि एक बाळ तुम्हाला महालक्ष्मीच्या कडेवर दिसत असेल. असे हे तीन बाळ आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित बाळाला असं कडेवर घेतलंय त्याच्या आईने. हे बघ, आजोबा गणपती बाप्पाला उचलतील आता. शंभू मोरया मोरया जय. चला इकडे वा, बाजूला वा. महालक्ष्म्यांना सगळा साज घालून झालाय, सगळं झालंय आणि आता सुतवण्याचं काम चाललेलं आहे. म्हणजे आता महालक्ष्म्या सोहळ्यात झाल्या, जो सोहळ्यात असेल तोच त्यांना हात लावू शकणार आहे, बाकीचे कोणी हात लावू शकत नाही. जोपर्यंत सुतवला जात नाही तोपर्यंत करता येतं तुम्हाला. हो बेटा, डबल जागे. काकू तुम्ही तिकडे नाही येणार.
जा मग तुम्ही फोटो पण येईल. सेंटर.
कापूर लावला का?
ठीक आहे. आता आम्हाला छान फोटो सेशन करायचे. कमळाची फुलं आणले होते, ती लावली आणि आता देवींना वेण्या लावलाय ना, जा जा जा, वेण्या लावलाय तर त्यांचा चेहरा आणखीन सुंदर दिसतोय वेण्या लावल्यामुळे. घर इकडे आहे आणि लगेचच बसलेला आहे इथे मोठा गणपती बाप्पा. बुऱ्हाणपूरला याल ना तुम्ही तर असंच भाऊला बघा, असेच सुंदर सुंदर आणि असे मोठे मोठे गणपती तुम्हाला बघायला मिळतात. शंभू काय चाललंय? पप्पाचं बोट धर नाही ताईचं बोट धर, त्याला खेळायला मिळते ना. बर आहे ना, माझ्या आत्याचं गाव आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी गणपती बघायला स्पेशल बुऱ्हाणपूरला यायचं. आणि इथे गणपती लहान असो किंवा मोठा सुंदर असतात. खाटू श्यामजी.
मेरा निवेदन है, कृपया समीप आए। बैठने की व्यवस्था उस साइड है, हमारे लक्ष्मी विलास परिसर तरफ पुरुषों के बैठने की व्यवस्था है और इस साइड बाईं तरफ मंच के महिलाओं के बैठने की व्यवस्था है।
रिंग लाईटचा आम्ही पहिल्यांदा त्याच्यावर उभं राहिलो, मजा आली. आणि आता शंभू बसणार आहे गाडी. चलो डिन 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 डिन. शंभू <laughs> गोडंबी, ए गोडंबी, बाय. आम्ही ना आजच आलो मस्त घरी, छान महालक्ष्मी बसल्या वगैरे. आणि लगेच शंभूचं चालू होतं बाहेरचा गणपती बाहेरचा गणपती, म्हणून बाहेरचा गणपती बघितले.
ए मस्त मजा केली आम्ही, मस्त मजा केली.
आणि मस्त शंभूला सांगितलं तुला गाडीत बसायचंय का, खाली उतरू नको, अगदी कड्यावर चिपकून राहिला. रिंग लाईटचा व्हिडिओ आम्ही पहिल्यांदा केला, मी आणि शंभूचा सेपरेट आणि आपा बरोबर.
हे बघ गाड्या किती बेटा.
कन्हैया आहे कन्हैया, कन्हैयाच्या रूपात आहे बाप्पा, सुंदर सुंदर सगळ्या. शंभू अम्मा, वा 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 वा. रिंग लाईटचा व्हिडिओ करताना काय एवढा भाव खाल्ला तू? खूप भाव खाल्लाय आज आप्पाने, माहिती का? रिंग लाईटचा व्हिडिओ करताना मला सारखं त्याला म्हणायचं होतं प्लीज आप्पा प्लीज प्लीज. माझ्या आयुष्यात मी कोणालाच इतकं प्लीज म्हटलं नसेल जेवढं आप्पाला म्हटलं आज. बुऱ्हाणपूरला खास गणपती बघण्यासाठी आम्ही दरवर्षी यायचो. माझी आत्या लालबागला राहते आणि आम्ही तिथे गणपती बघायला यायचो. अगदी आमच्या भुसावळला सुद्धा बुऱ्हाणपूरची मूर्ती यायची आणि आम्ही आमच्या इथे तर बघायचंच, पण आता लालबागला राहते त्याच्यासाठी तिच्याकडे दोन दिवस खास यायचं गणपती बघण्यासाठी. आणि बरं बुऱ्हाणपूरला ना मस्त देखावे वगैरे पण खूप सुंदर सुंदर असतात. म्हणजे मी आता प- बऱ्याच दिवसानंतर आली असं मी म्हणेल, पण मला खूप मस्त वाटतंय. दादा गाडीवर सगळीकडे फिरवायचा, घरी जाता जाता मस्त चायनीज पाणीपुरी वगैरे खायचं आणि मग घरी जायचं. आता इथे ना छान देखावा वगैरे आहे, देखावे दिलेले आहेत बघा. मारुती राया,
गणेश जी के ऊपर कुमकुम के छींटे दे दीजिए.
प्रभू श्रीराम, लक्ष्मण जी के साथ में है. आणि तिथे राम मंदिर का सपना हुआ साकार, त्याची पूर्ण विशेष माहिती दिली आहे.
आवाज चढ़ाइए. और प्रसाद का लाभ ले ले. ओम नाभ्या.
ह्या पाण्यात नाव आहे आणि नावेत राधाकृष्णाची जोडी बसवली बघा.
कुमकुम के छींटे ले लीजिए गंगा जल.
शंभू बघ किती फुगे, शंभूने फुगा घेतला. वा वा वा, घरापर्यंत न्या म्हणजे झालं. चला, हे बघ झेंडा उचा रहे हमारा.
आज शंभूच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहे. हमारी मांगे पुरे करो, पटापटा मांगे पुरी होत आहे शंभूच्या. भरपूर गणपती बघितले गेले, चार पाच तरी. आता आम्ही जातोय घरी, साडेनऊ वाजलेले आहेत. काही जे गणपती राहिले ते आता उद्या येऊ बघायला. आणि छान वाटलं, मस्त वाटलं. खूप मोठे मोठे गणपती बघून छानही वाटलं. तुम्हाला कुठला गणपती आवडला एवढ्या सगळ्यांमध्ये मी दाखवलेला, मला कमेंट करून नक्की सांगा. तो गाईज मस्त आता घरी आलो. जरा घरी आलं की रिलॅक्स वाटतं, छान वाटतं. आता जेवण वगैरे करतो. शंभूराजांचं जेवण झालंय आणि आज माझ्या आईकडे पण छान महालक्ष्म्या बसल्या. खूप सुंदर वाटला मला महालक्ष्म्या बघून, खूप प्रसन्न झाला आणि आनंद इतका वाटलाय मला, खूप जास्त आनंद वाटलाय. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.